Mukhyamantri Mazhi Ladki bahin yojana संदर्भात मोठी बातमी. तत्पूर्वी सर्वांनी या व्हिडिओला पटापट लाईक करून ठेवा. तर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे ऐवजी तीन हजार रुपये हप्त्यामध्ये वाढ. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. एका कार्यक्रमामध्ये ते बोलत असताना मुख्यमंत्री म्हणाले, लाडकी बहिणीचा आशीर्वाद आमच्या सरकारसोबत राहिल्यास येणाऱ्या काळामध्ये या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून तीन हजार रुपये करू असे ते म्हणाले. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी टीव्ही नऊ मराठीच्या मुलाखतीमध्ये बोलताना ते म्हणाले की काँग्रेसचे सरकार आल्यास आम्ही या योजनेला तोडीस तोंड देणारी योजना ज्याचं नाव महालक्ष्मी योजना आणून आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन हजार रुपये देऊ असे ते म्हणाले. व त्याचप्रमाणे या योजनेच्या हप्त्याच्या दरवर्षी एक हजार रुपये वाढ करू असे असेही ते म्हणाले. तर आता आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचे पैसे आजपासून जमा. तिसरा हप्ता चार हजार पाचशे रुपये रुपये या तारखेला जमा होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सरकारने दोन टप्प्यांमध्ये या योजनेचा पैसा लाखो महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत परंतु त्यांना पैसा मिळालेला नाही. अशा सर्व महिलांना चौदा ते सप्टेंबर एकोणीस या कालावधीमध्ये त्यांच्या खात्यात या योजनेचा पैसा जमा होणार आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता लाभार्थी वितरण सोहळा कार्यक्रम चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथे आयोजित करण्यात येणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये या योजनेचा तिसरा टप्पा वितरित होणार आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.